गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
हुपरी येथे चांदी वि वितळण्यास दुकानात लागली आग, लाखोंचे नुकसान. हुपरी शहरातील विठ्ठल चौक येथील विठ्ठल रुक्माई ट्रस्ट व दत्त मंदिर ट्रस्ट यांच्या मालकीच्या गाळ्यामध्ये आग लागून लाखो रुपयांचे नुकसान. घटनास्थळावरून माहिती अशी की या ट्रकच्या काळा ट्रस्टच्या काळामध्ये अनेक दुकाने आहेत. यापैकी मोहन पवार यांच्या चांदी वितळवणे व त्याची टक्केवारी काढण्याच्या दुकानांमध्ये आग लागली. या आगीचे प्रमाण इतके होते की शेजारील पितांबर शिंगारे यांच्या दुकानाला देखील आग लागली. या आगीची झळ एवढी तीव्र होती की दुकानांचे वासे, बॅटरी व सर्व साहित्य एका क्षणात जळून खाक झाले होते. आगीमध्ये जवळपास चार ते पाच लाखाचे नुकसान झाले आहे. या भागातील नारायण चौक मित्र मंडळ, विठ्ठल चौक मित्र मंडळ व बी एफ ग्रुप यांनी जीव धोक्यात घालून आग आटोक्यात आणली. जवळच्या तरुण मंडळांनी आग आटोक्यात आणल्यामुळे या भागातील नागरिकांच्याकडून त्यांचे कौतुक होताना दिसत आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी गौरव नेमिष्टे, निखिल बेले, निलेश मेहतर, कुणाल मेहतर, सातापा गायकवाड, सौरभ बेले, कार्तिक रावळ, सचिन मगदूम या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला होता.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.